मला आणखी नाही एवढ्या वेळेस त्यांना सुट्टी द्यायची एवढ्या वेळेस निलेश राणे साहेब विशेष करून माझं सांगणार तुम्ही त्यांना थांबवा तुम्ही त्यांना थांबवाल कारण मला सुद्धा काही मर्यादा आता मी कधी टाकायला गेल काढी मी वाढणार नाही दुपुड कारण मला सुद्धा मर्यादा आहे तुम्हाला काय बोललो आम्ही चला काय बोललो तुम्हाला नारायण राणे साहेब या शब्दाबद्दल माझ्या तोंड तुम्ही शब्द आहे का अरे बाबा नरेंद्र मोदी साहेबाला सुद्धा स्वाभिमान आहे ओबीसीचा कारण त्यांनी दोन भाषणात असं बोललेलं आहे ती उदाहरणार्थ जर आम्ही त्यांना बोललो तुम्ही तर आता छाती पडित मराठा मराठा मी तर मराठा कोण बोललो मग तू तुम्ही आमच्या कोण बोलायला पाहिजे तुमचा काय समजले त्याच्या कोण बोलाय त्याच्या कोण बोलाय काय समज तुम्हाला बोललो आम्ही काही तुमच्याबद्दल काही शब्द काढला तुम्ही कोण त्याची रिवडणार त्यांची तिकडची तुम्ही कोण आणि त्यांना जर स्वाभिमान आहे ते त्यांच्या भाषणात म्हणलेत ओबीसीच्या बद्दल तुम्ही तर मग मराठा म्हणून आरक्षण पाहिजे मग आता मला स्वतःला तर मग आम्ही तर मराठ्याच्याच बाजून बोलू तुम्हाला तर स्वाभिमान पाहिजे होता आमच्या बाजूने बोलायला तुम्ही एकटे काय तिरशिंगराव लागून गेले लागून गेले काय मग तुम्ही काही मर्यादा आता मी तुमच्याबद्दल काय तुम्हाला मानत होतो मानतोय म्हणून मी बोललेलो नाही आणि पुढं माझी शेवटची विनंती आता निलेश राणे साहेबांना त्यांना सांगा दुसऱ्यापर्यंत मी सोडित नसतो मी मुरकी बघणारच नाही मग कोण आहे का त्यांचं वय मी त्यांचा आदर करतोय मोठ्या किमतीचा माणूस आहे आपल्यासारख्या झाले अकराच्या तोंडाचा शब्द त्यांना डाग मग भावना समजत असले समजून घ्या नसता मी पुरा होता करीत असतो एक तो सोडितच नसतो कारण त्यांना आम्ही काहीही बोललेलो नाही असं त्यांचं झालं पाच वेळेस पाच वेळेस आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही बोलू नका पण त्यांना तर निघत त्यांच्यामुळे शेवटची संधी आणि ती निलेश राणे साहेबला मुंडा म्हणून सांगतोय मी की तुम्ही त्यांना सांगा कारण आपल्या क्षमता आता ऐकून घ्यायची ती उद्या तरी बोलले तरी सोडणार हो आणि ते आत्ता एक घंटेने बोलले तरी नाही सोड आणि त्यांची जेनी तयारी असते ना खेटायची तेने खेटायची तयारी मग आपली जा जर मला म्हणत असले मराठ्यांची मराठ्यांचे काय ताकायचे मला चॅलेंज देत असले ना ते जर मला चॅलेंज देत असले ना तर मग मी बी लिहिना म्हणून ते जवळपास त्यांना बऱ्याच जणांना माहिती त्यांना बी माहिती मग मी काय मी बी मराठा आहे ना मग पण आपल्या आपल्याला आपल्याला अपमान नाही करायचं म्हणून मी आता बघ गपासलेलो आम्ही तिसऱ्याला बोललो तुम्ही लगेच मध्येच बोलायचो तुम्हाला कोणी सांगितलं तुम्हाला कोणी बोलायला सांगितलं आम्ही तुमच्या विरोधात एक शब्द तुम्हाला जर जातीचा एवढा स्वाभिमान आहे तर आम्ही जातीकून बोलतो त्या टायमाला पाहिजे आम्ही तिसऱ्याला की मध्येच पडत काय छेटा घेतला का आणि तुम्ही मध्ये पडाल तुम्ही गुंड आहेत आणि इथं सामान्य मराठी काय कच्चे समजले का तुम्ही mm -hmm. मग मराठ्यांच्या विरोधात तुम्ही झालाच नाही पाहिजे एवढा मोठा उंचीचा नेता आहे mm -hmm. महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा मराठ्यांचा उंचीचा नेता आहे आणि तुम्हाला नाही बोलून जात आहे तुम्ही तुम्हाला बोललं तर ठीक आहे आणि आतवणात पडून नाटक उपशन चार दिवस करून बघा कुंकू कुंकू हवा निघल ना मग कळत